विद्यार्थी मित्रांनो, आज आपला हा ACEचा पिरियड आहे, स्किल एन्हान्समेंट कोर्सचा पिरियड आहे. त्यामध्ये आपण आज आधुनिक बँकांची कार्य या मुद्द्यांचा विचार करणार आहोत. तर मॉडर्न बँकिंग म्हणजे काय किंवा आधुनिक बँकिंग म्हणजे काय याचा विचार आपण मागच्या पिरियडला केलेलाच आहे. तर आजच्या पिरियडला आपल्याला modern functions of modern banking किंवा आधुनिक बँकांचे कार्य याचा विचार करायचा आहे. तर आधुनिक बँकांना संयुक्त भांडवली बँक असेही म्हणतात. आधुनिक काळातील बँका ह्या नफा प्राप्त करण्यासाठी जी कार्य करत असतात त्यांना प्राथमिक कार्य तसंच दुय्यम कार्य असे त्यांचे वर्गीकरण केले जाते. तर प्रथम आपण प्राथमिक कार्यांचा विचार करणार आहोत. म्हणजेच प्राथमिक कार्य आणि दुय्यम कार्य अशी दोन प्रकारची कार्य आधुनिक बँका करत असतात. त्यातील प्रथम आपण प्राथमिक कार्यांचा विचार करू. प्राथमिक कार्यांमध्ये आधुनिक बँका दोन प्रकारची कार्य करतात. त्यात पहिलं म्हणजे ठेवी स्वीकारणे आणि दुसरं म्हणजे कर्ज देणे. तर सुरुवातीला जेव्हा बँका स्थापन झाल्या त्यावेळेला त्या फक्त ठेवी स्वीकारणे या हेतूने स्थापन झाल्या होत्या, कारण लोकांचा पैसा सुरक्षित राहावा म्हणून लोक बँकेमध्ये पैसे ठेवत होते. नंतर काही काळाने बँकेला असं जाणवलं की हा पैसा रिकामा पडून असतो आणि हा पैसा जर आपण गरजू लोकांना दिला तर त्यांची गरज भागेल आणि हा पैसा आपण त्या लोकांना कर्जाऊ दिल्याने त्याच्यावरती आपल्याला व्याज घेता येईल आणि व्याजरूपी उत्पन्न मिळून आपला नफा हा वाढणार आहे. आणि म्हणून मग बँका सुरुवातीला जे ठेवी स्वीकारणं कार्य करत होत्या त्यानंतर त्या कर्ज देण्याचं कार्यसुद्धा करू लागल्या. तर अशा रीतीने आधुनिक बँकांचं कार्यसुद्धा पहिलं ठेवी स्वीकारणे हेच आहे. व्यापारी बँका ठेवी स्वीकारण्याला प्राधान्य देत असतात. तर ठेवींचे प्रकार कोणकोणते असतात त्याचा विचार आता आपण करूया. पहिला प्रकार म्हणजे चालू कर्ज, चालू ठेवी. चालू ठेवी या बँकांच्या चालू खात्यावरती जमा केल्या जातात आणि चालू ठेवीतून ठेवीदार दिवसातून कितीही वेळा ठेव जमा करू शकतो आणि कितीही वेळा काढू शकतो. त्यामुळे बँका या चालू ठेवीतून कुणालाही कर्ज देत नाही आणि या ठेवींवरचा व्याजदरसुद्धा कमी असतो. तर अशा रीतीने चालू ठेवीलाच करंट डिपॉझिटही म्हणतात. आणि चालू ठेवीतून ठेवीदाराला कितीही वेळा पैसे बँकेत ठेवता येतात, कितीही वेळा काढता येतात. बँक या ठेवीचा उपयोग कर्ज देण्यासाठी करत नाही आणि म्हणून बँका या ठेवीवरचं व्याजसुद्धा अत्यल्प देत असतात. ठेवीचा दुसरा प्रकार म्हणजे बचत ठेवी. बचत ठेवी बचत खात्यावर जमा केल्या जातात. यांना सेव्हिंग डिपॉझिट्स असं म्हणतात.
तर या खात्यातून दिवसातून कितीही वेळा कितीही पैसा जमा करता येतो. म्हणजे या ठेवीत आपल्याला कितीही वेळा दिवसातून पैसे ठेवता येतात, परंतु दिवसातून किती वेळा पैसे काढायचे यावर मात्र बँकेचं नियंत्रण असतं. बँकेच्या नियमानुसारच आपल्याला पैसे काढता येतात. तर वर्तमान काळामध्ये रिलॅक्सेशन बँकेने भरपूर ठेवलेलं आहे, कारण पूर्वीच्या काळी असं होतं की बचत ठेवीतून फक्त आठवड्यातून जास्तीत जास्त 2च वेळा पैसे काढता येतील आणि तेही एका विशिष्ट मर्यादेपर्यंत. पण आता तसं काही राहिलेलं नाही आहे. जर आपण रोजही गेलो बँकेत तर काही बँकेवाले नाही म्हणत नाही. जर आपल्या खात्यात पैसे असतील तर आपल्या बचत खात्यातील रक्कम त्या देत असतात आणि किती रक्कम काढायची यावर सुद्धा मर्यादा नसते. तर चालू ठेवीपेक्षा बचत ठेवीवरील व्याजदर हा जास्त असतो, पण तरीसुद्धा या खात्यातील पैसा मुदत ठेवीपेक्षा या ठेवीवरील व्याजदर हा निश्चितपणे कमीच असतो. तिसरा मुद्दा आहे मुदत ठेवी. ठेवीचा तिसरा प्रकार म्हणजे मुदत ठेवी. तर मुदत ठेवी ह्या विशिष्ट कालावधीसाठी ठेवल्या जात असतात, त्यांना मुदत ठेवी म्हणतात. तर साधारणपणे 45 दिवसापासून ते 5 वर्ष 10 वर्षापर्यंतच्या कालावधीसाठी मुदत खात्यावर या ठेवी जमा केल्या जातात आणि या ठेवी मुदतीच्या आत काढता येत नाही. जर गरज भासलीच तर ठेवीच्या आधारावर बँक ठेवीदाराला कर्ज देते, पण मुदतीच्या आत या ठेवी काढता येत नाही. तर याच्यावरील व्याजदर हा जास्त असतो. चालू ठेवी आणि बचत ठेवीपेक्षा याच्यावरील व्याजदर हा निश्चितपणे जास्त असतो. पुढचा प्रकार आहे पुनरावर्ती ठेवी. यालाच रिकरिंग डिपॉझिट्स किंवा RD असं म्हणतो. तर बँकांकडील हा ठेवीचा प्रकार हा नव्यानं सुरू केलेला आहे. तर या खात्यात ठेवीदार दररोज, आठवड्याला किंवा महिन्याला कमीत कमी 5 रुपयापासून पुढे, म्हणजे 5 रुपयापेक्षा जास्त रक्कम ठेव ठेवू शकतो. आणि RDची मुदत किंवा रिकरिंग डिपॉझिटची मुदत ही साधारणपणे 1 वर्ष आणि जास्तीत जास्त 5 वर्ष असते. तर बऱ्याच बँका ह्या आपले प्रतिनिधी निवडत असतात आणि त्या प्रतिनिधींच्या सहाय्यानं ठेवीदारांच्या घरी, व्यवसायाच्या ठिकाणी जाऊन ही RDची रक्कम जमा करत असतात. तर सर्वसामान्य जो मध्यमवर्गीय वर्ग आहे त्याला त्याच्या दृष्टीने हे खातं किंवा ही ठेव अतिशय सोयीस्कर असते, योग्य असते. कारण मध्यमवर्ग हा दररोज किंवा महिन्याला एक विशिष्ट टक्के रक्कम ही बँकेमध्ये ठेवू शकतो आणि आपल्या बचतीत तो वाढ करू शकतो.
आणि विशेष म्हणजे यावर जो व्याजदर मिळतो तो मुदत ठेवीसारखा असतो. चालू ठेवी, बचत ठेवीपेक्षा हा व्याजदर जास्त असतो. तर अशा रीतीने ठेवींचे हे तीन प्रकार, महत्त्वाचे तीन प्रकार आपण पाहिलेले आहेत. आता आपल्याला व्यापारी बँक, आधुनिक बँकांचं पुढचं कार्य म्हणजे दुय्यम कार्य. तर दुय्यम कार्यांमध्ये कोणकोणत्या कार्यांचा समावेश होतो त्याचा विचार आता आपण करूया. तर त्यातलं पहिलं कार्य आहे बँकांचे एक एजन्सी किंवा प्रतिनिधी म्हणून कार्य. तर आधुनिक बँका आपल्या ग्राहकांना एक एजंट म्हणून किंवा खातेदाराचा प्रतिनिधी म्हणून काही सेवा पुरवीत असतात आणि या सेवा महत्त्वाचं म्हणजे निशुल्क असतात. त्या सेवांच्या बदल्यात कोणतेही शुल्क आकारले जात नाही किंवा फी वसूल केली जात नाही. तर खातेदाराचा प्रतिनिधी म्हणून बँका पुढील कार्य करतात. पहिलं कार्य म्हणजे चेक, व्यापारी हुंड्या व इतर बिलांचे संग्रहण व वटवणूक. तर खातेदाराचा हस्तक किंवा प्रतिनिधी म्हणून खातेदाराचे चेक, DD, त्यालाच आपण डिमांड ड्राफ्ट म्हणतो, व्यापारी हुंड्या, ऋणपत्रे इत्यादी गोळा करून बँका ह्या त्यांची वटवणूक करतात आणि खातेदाराला पेमेंट करतात. चेक, डिमांड ड्राफ्ट जर स्थानिक असतील, त्याच ठिकाणचे असतील तर त्यावर शुल्क आकारले जात नाही. पण बाहेरगावचा चेक असेल, इतर बँकांचा चेक असेल, तसंच डिमांड ड्राफ्टच्या वटवणुकीसाठी सुद्धा शुल्क आकारलं जातं. तर अशा रीतीने एक एजन्सी म्हणून बँक कार्य करत असते. त्याचप्रमाणे दुसरं कार्य म्हणजे खातेदाराचे येणे वसूल करणे. खातेदाराचा हस्तक म्हणून त्याचे खंड, भाडे, व्याज, लाभांश, कमिशन इत्यादी स्वरूपातील इतरांकडील येणे वसूल करून ते त्याच्या खात्यात जमा करण्याचे काम बँका करतात आणि या कामाबद्दल मात्र शुल्क आकारलं जातं. तिसरं कार्य म्हणजे खातेदाराचे देणी देणे. खातेदाराचे जसे इतरांकडून घेणे असते तसेच त्याचे इतरांना देणंही असतं. इतरांकडून त्याने काही उसनवारीने पैसे घेतले असतात, ते त्याला द्यायचे असतात. तर ही परतफेड करण्याचे कार्य तसेच खातेदाराचे विम्याचे हप्ते भरणे व इतर भरणा करण्याचे कामसुद्धा व्यापारी बँका करत असतात. याबद्दल मात्र बँका शुल्क आकारतात. त्याचप्रमाणे खातेदारांसाठी रोखे बाजारातून रोख्यांची खरेदी विक्री करणं हे सुद्धा कार्य मॉडर्न बँका किंवा आधुनिक बँका करत आहे. तर एक एजन्सी किंवा प्रतिनिधी म्हणून हे कार्य आधुनिक बँका करतात. तर खातेदारांसाठी बँका प्राथमिक व दुय्यम भांडवल बाजारातून वेगवेगळ्या कंपन्यांचे शेअर, डिबेंचर्स खरेदी करतात आणि त्यांची विक्रीही करून देतात. जर खातेदाराने सांगितलं तर त्यांची विक्रीही करून देतात आणि खातेदाराला ते शेअर्स, डिबेंचर्स पाहिजे असतील तर ते खरेदीही करून देतात.
तसंच पुढचं कार्य म्हणजे पैशांचे हस्तांतरण करणे. खातेदाराचे पैसे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्याची जबाबदारी या आधुनिक बँका स्वीकारतात. त्यासाठी त्या demand draft, money transfer, mail transfer, telegraph या साधनांचा वापर करतात आणि या सेवा ज्या पुरवल्या जातात त्याबद्दलही शुल्क आकारले जाते. तसंच आधुनिक बँका एजन्सी म्हणून किंवा प्रतिनिधी म्हणून पुढचं एक कार्य करतात, ते म्हणजे भांडवल उभारणीला मदत करणे. देशातील एखादी कंपनी जेव्हा नव्यानं सुरू होते तेव्हा त्या कंपनीचा विस्तार व आधुनिकीकरण करणं, उत्पादनाचे विविधीकरण करणं, कंपनी ताब्यात घेणे इत्यादीचा विचार करता तेव्हा त्या कंपनीला लागणारं भांडवल रोखे बाजारात शेअर, डिबेंचर्स विक्री करून भांडवल उभारण्याची जबाबदारी बँका घेत असतात. म्हणजेच या कंपनीसाठी भांडवल जमा करून देण्यासाठी त्या शेअर, डिबेंचर्सची विक्री करतात आणि त्या भांडवल त्या कंपनीला स्थापन करण्यास मदत करत असतात. पुढचं कार्य म्हणजे विश्वस्त म्हणून कार्य करणे. एखादी व्यक्ती असं इच्छापत्र तयार करते की माझा अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर माझ्या मालमत्तेचा सांभाळ माझे मुले सज्ञान होईपर्यंत बँकेने करावा. समजा एखाद्या व्यक्तीला जर काही वाटलं किंवा ती काही आजारी असेल, काही असेल किंवा काहींना वाटू शकतं की भविष्यात माझं जर ॲक्सिडेंट झाला किंवा काही मला अचानक मृत्यू आला तर माझ्या मुलांचं कसं होईल, म्हणून ते लिहून ठेवतात की जर अचानकपणे माझ्यावरती अशी आपत्ती कोसळली तर माझ्या मालमत्तेचा सांभाळ माझे मुले मोठे होईपर्यंत, 18 वर्षाचे म्हणजे सज्ञान होईपर्यंत त्या मालमत्तेचा सांभाळ बँकेने करावा. मग ह्या मृत्यूपत्रानुसार बँक त्या मृत खातेदाराच्या मालमत्तेचा त्याचे मुले सज्ञान होईपर्यंत सांभाळ करतात आणि मुले सज्ञान झाल्यावरती त्यांच्याकडे त्यांची मालमत्ता ही सुपूर्द केली जाते. आणि एजन्सी म्हणून शेवटचं कार्य म्हणजे ग्राहकांचा हवाला घेणे. यालाच ग्राहक हमीपत्रक असेही म्हणतात. एखाद्या व्यापाऱ्याला विदेशात मोठ्या प्रमाणावर आर्थिक व्यवहार करायचे असतील तर त्या व्यापाऱ्याला बँक गॅरंटी देत असते, म्हणजेच हमीपत्र देऊन त्याची आंतरराष्ट्रीय पत वाढवीत असते. आणि ह्या हमी घेतलेल्या व्यापाऱ्याने विदेशी देणे देण्यात असमर्थता दर्शवली तर बँक स्वतः त्या व्यापाऱ्याचे देणे देते, नंतर त्या व्यापाऱ्याकडून ते देणे वसूल करते. या कार्याबद्दल मात्र बँक त्या व्यापाऱ्याकडून काही शुल्क घेत असते. तर अशा रीतीने बँक एक प्रतिनिधी म्हणून आपल्या खातेदारांसाठी ही अनेक प्रकारची कार्य करत असते. तर आता आपण पुढचा कार्यांचा प्रकार म्हणजेच सर्वसामान्य कार्य किंवा उपयुक्त कार्य यांचा विचार करणार आहोत. त्यातील पहिलं कार्य आहे म्हणजे लॉकरची व्यवस्था करणे. तर याला मराठीत म्हणतात सुरक्षित खणांची व्यवस्था करणे. तर महत्त्वाचे दस्तऐवज म्हणजे कागदपत्र, शेअर, डिबेंचर्स, कर्जरोखे, दागदागिने घरात ठेवणे हे जोखीम असते आणि म्हणून खातेदार बँकेतून लॉकर घेत असतात आणि त्या लॉकरमध्ये आपले हे जे महत्त्वाचे कागदपत्र आहेत ते आणि आपल्याजवळ असलेलं सोनं, चांदी, दागदागिने हे लॉकरमध्ये ठेवत असतात आणि खातेदाराला वर्षभराच्या कालावधीसाठी नाममात्र फी ही बँकेमध्ये भरावी लागत असते. अर्थात बँक खातेदाराच्या खात्यातून तेवढी फी ही डेबिट करत असते, वजा करत असते. आणि या लॉकरच्या दोन चाव्या असतात, एक बँक अधिकाऱ्याकडे असते आणि दुसरी खातेदाराकडे असते. तर जेव्हा खातेदाराला आपलं लॉकर उघडायचं असतं तेव्हा खातेदार ती चाबी घेऊन बँकेत जातात आणि बँकेतील अधिकाऱ्यांच्या चाबीच्या सहाय्याने आणि खातेदाराच्या चाबीच्या सहाय्याने लॉकर हे उघडलं जातं. तर अशा रीतीने लोकांचे मौल्यवान दागदागिने, महत्त्वाची कागदपत्र सांभाळण्याचे कार्यसुद्धा आधुनिक बँका करत असतात. त्याचप्रमाणे पुढचं कार्य म्हणजे प्रवासी चेक देणे. तर देश आणि विदेशात प्रवासासाठी बराच पैसा लागतो आणि रोख पैसा एवढा मोठ्या प्रमाणावर जवळ बाळगणे हे धोक्याचे असतात. म्हणून प्रवासातील ही जोखीम विचारात घेऊन बँक खातेदाराला प्रवासी चेक देतात. तर ह्या खातेदाराने बँकेमध्ये जेवढ्या रकमेचा चेक पाहिजे आहे तेवढी रक्कम जमा करावयाची असते आणि बँकेकडून चेकबुक मिळवायचे असते. प्रवास करणाऱ्याला प्रवासात जेथे पैशाची गरज भासते तेथे बँकेने सूचित केलेल्या बँकेत गरजेइतक्या रकमेचा चेक देऊन पैसे काढता येतात आणि चेक वटविताना ती बँक सह्या व ओळखपत्राची शहानिशा करते. या कार्यामुळे प्रवास सुलभ होतो आणि फार मोठा पैसा न्यायची गरजही भासत राहत नाही. पुढचं कार्य आहे विदेशी चलन खरेदी विक्री. तर जे निर्यातदार व्यापारी असतात, तर निर्यातदार व्यापाऱ्याला जे विदेशी चलन प्राप्त होत असतं तर त्याचं त्याला आपल्या भारतीय रुपयामध्ये रूपांतर करावायचं असतं आणि आधुनिक बँका त्याला त्या चलनाचं रुपयामध्ये रूपांतर करून देत असतात. तसंच आयातदार व्यापाऱ्यालासुद्धा आपल्या चलनाच्या बदल्यामध्ये म्हणजे रुपयाच्या बदल्यामध्ये विदेशी चलन पाहिजे असतं आणि या बँका रुपयाच्या बदल्यामध्ये विदेशी चलन त्याला उपलब्ध करून देत असतात. अशा रीतीने आयात निर्यात व्यापारामध्ये जे विदेशी चलनाची गरज असते ते विदेशी चलन पुरवण्याचं कार्य आधुनिक बँका करत असतात. पुढचा मुद्दा आहे उपभोक्त्यांना उपभोग्य कर्ज देणे.
Colour TV, fridge, washing machine, AC, music system, car, motorcycle असे जे जास्त किमतीच्या वस्तू असतात, तर त्या खरेदी करण्यात व्यापारी बँका या सहाय्य करत असतात. त्यासाठी त्या एकरकमी खरेदी करण्यास मध्यम उत्पन्न गट व कमी उत्पन्न गटातील लोकांना ज्या अडचणी निर्माण होत असतात, त्या सोडवण्याचं कार्य करत असतात आणि त्यासाठी अल्प व दीर्घ मुदतीची कर्ज उपलब्ध करून देतात. यात जोपर्यंत कर्जाचे सर्व हप्ते फिटत नाही, तोपर्यंत मालकी हक्काचे उपभोक्त्याकडे हस्तांतरण होत नाही. तर अशा रीतीने जास्त किमतीचे जर साहित्य काही खरेदी करावायचं असेल, घरगुती उपकरणं खरेदी करावयाची असेल, तर त्यासाठी आधुनिक बँका अल्पकालीन व दीर्घकालीन कर्ज देत असतात. पुढचं कार्य आहे इतर सुविधा. तर बँका ह्या पूर्णपणे वित्तीय संस्था असल्याने ग्राहकांना वित्तीय सल्ला तज्ज्ञांमार्फत देत असतात. त्याचप्रमाणे त्या व्यापारी बाजारपेठेची माहिती प्राप्त करून देतात, व्यापारी बाजारपेठेबद्दल माहिती देतात. तसंच कंपन्यांना वित्तीय व्यवस्थापनाचा सल्लासुद्धा देतात. तर अशा रीतीने इतर सुविधा पुरवण्याचं कार्यसुद्धा आधुनिक बँकांकडून केलं जात असतं, की जे सल्ला आणि मार्गदर्शनाचं कार्य असतं, तर ते सुद्धा आपल्या खातेदारांना किंवा ग्राहकांना केलं जात असतं. आणि पुढचं हे आधुनिक प्रकारचं महत्त्वाचं कार्य म्हणजे क्रेडिट व डेबिट कार्ड सेवा. तर आधुनिक बँका आपल्या खातेदारांना, ग्राहकांना क्रेडिट कार्ड व डेबिट कार्डसुद्धा पुरवीत असतात. क्रेडिट व डेबिट कार्डच्या सहाय्याने ATMमधून पैसे त्यांना गरज पडेल तेव्हा काढता येतात आणि त्यांच्या माध्यमातून देणी देता येतात, वस्तू व सेवांची खरेदी करता येते. आणि अशा रीतीने डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्डमुळे ग्राहकांना हवं तेव्हा पैसा हा ATMच्या सहाय्याने प्राप्त होत असतो आणि त्या पैशांच्या सहाय्याने वस्तू आणि सेवांची खरेदी करता येते. मात्र यासाठी खातेदाराच्या खात्यामध्ये तेवढी रक्कम असणं आवश्यक असतं. तर अशा रीतीने आधुनिक प्रकारचं हे कार्य आधुनिक बँका करत असतात. आणि शेवटचं कार्य म्हणजे ई बँकिंग सेवा, त्यालाच आपण इलेक्ट्रॉनिक बँकिंग म्हणतो. तर माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रात बरीच क्रांती झाल्यामुळे बँकांनी आपल्या व्यवसायाच्या स्वरूपात किंवा आपण ज्या सेवा पुरवीत आहोत त्यात आमूलाग्र बदल केला आहे. आज बँकांमधील व्यवहार कागदीविरहित झालेले आहेत. व्यवहाराची बरीच अशी माहिती, जवळजवळ सर्वच माहिती कॉम्प्युटरमध्ये साठवली जाते. इंटरनेट बँकिंग, कोअर सिस्टीम या साधनांमुळे पैशाचे हस्तांतरण अतिशय सोपे झाले आहे आणि यामुळे बँकिंग कक्षेत येणाऱ्या लोकांचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे, कारण लोकांना बँकांची कामं ही सोपी वाटू लागलेली आहे. आता बँकांमध्ये जाऊन रांगेत उभं राहण्याची लोकांना गरज राहत नाही. घरी बसूनसुद्धा ते देण्याघेण्याचे व्यवहार करू शकतात. तर अशा रीतीने आधुनिक काळामध्ये बँका अनेक कार्य करीत आहेत आणि त्यातून बँकिंग क्षेत्राचा विकासही वाढलेला झालेला आहे आणि बँकांची लाभप्रदताही वाढलेली आहे. मारली पाटी कशी तरी.